संत तुकाराम विद्यालय निरगुडे येथील किशोरवयीन मुलींना महिला व बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद पुणे व डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीने किशोरवयीन मुलींना जेंडर, आरोग्य व कायदेविषयक प्रशिक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ जुन्नर पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी अनिता शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्रिया कर्डिले यांनी मुलींना कुटुंब नियोजन, शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता, मासिक पाळीत घ्यावयाची काळजी, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर, मासिक पाळीबाबत समाजात असलेले समज, गैरसमज व अंधश्रद्धा याबाबत मुलींना मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट सुनीता चासकर यांनी मुलींना लैंगिक अत्याचार व त्याबाबतचे कायदे याविषयी मुलींना कायदेविषयक मार्गदर्शन केले. तसेच पोलीस कॉन्स्टेबल सुषमा मुगदून यांनी मुलींना स्वसंरक्षणाबाबत प्रशिक्षण दिले व अचानकपणे जर काही प्रसंग ओढावला तर स्वतःचे संरक्षण स्वतः कसे करावे याविषयी देखील माहिती दिली. याप्रसंगी गट शिक्षण अधिकारी अनिता शिंदे, शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू धोंगडे, केंद्र प्रमुख वसंत फाफाडे, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर FB आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, मुख्याध्यापक संजय कालेकर, सोनाली रोकडे, शिक्षक शिक्षिका, माता पालक व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. यावेळी किशोरवयीन मुलींना पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅड, मार्गदर्शक पुस्तिका व खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबासाहेब खंडागळे यांनी केले तर आभार विष्णू खेडकर यांनी मानले.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.